आपल्याला त्रिमितीय आकार. कोणतीही वस्तू घ्या, कोणताही त्रिमितीय आकारातील कोणतीही आकृती जर आपण घेतली आणि त्या आकृतीचं आपण जर निरीक्षण केलं तर त्या आकृतीला शिरोबिंदू असेल, कडा असतील, तळ किंवा पृष्ठ असतील. ठीक आहे, प्रत्येक वस्तूला आहे. ठीक आहे ना. तर आपल्याला कोणताही पदार्थ बघितला म्हणजे आपल्या समजा गणितीय भाषेत बघितलं तर लांबी, रुंदी आणि उंची असं या दृष्टिकोनातून आपल्या समोर मी या ठिकाणी काही आकृत्या काढल्यात. ठीक आहे, या आकृत्या काढल्यात. पहिली आकृती समजा घ्या वृत्तचितीची आकृती समजा ही. ही काय याची आकृती आहे? वृत्तचिती. ठीक आहे, ही वृत्तचिती. मग ही वृत्तचिती आहे, आपल्याला प्रत्येक आकृतीचं आपण निरीक्षण करत चालायचं. मग या वृत्तचितीला पृष्ठ किती असतील, जसे की आपल्याला वरचा भाग, खालचा भाग, मागचा भाग, पुढचा भाग, पृष्ठ पृष्ठ किती असतील बा, तर ह्या दृष्टिकोन समजा मी जर म्हटलं आपण हा कंपास घेतला, मी तुमच्या समोर तुमच्या समोर आता काय घेतला, हा कंपास घेतलाय. या कंपासाकडे लक्ष द्या, या कंपासाकडे तुम्ही लक्ष दिल्या दिल्यानंतर तुम्हाला कळलं याला पृष्ठ किती असतील बा, वरचा एक भाग, खालचा एक भाग, ठीक आहे ना. समजा असा एक भाग घ्या, असा एक भाग घ्या, असा एक भाग घ्या, असा एक भाग, किती झाले याला पृष्ठ? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ओके, ही याची पृष्ठ झाली. ठीक आहे ना. तसं कडा म्हणलं तर मग हा एक कोणाचा कडा झाला, ही एक कड झाली, ही एक कडा झाली, ही एक कडा झाली, ही एक कडा झाली, ह्या कडा झाल्या. लक्षात आलं? ह्या कडा कोणा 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 टेबलाचे चार कोण. आता त्याच्यानंतर शिरोबिंदू म्हणजे शेवटचा बिंदू, हा एक टोक, हे एक टोक, हे एक टोक, हे एक टोक. मग याला किती टोक असतील, किती शिरोबिंदू असतील मग? हा एक, दोन, तीन आणि आठ असतील ना. एकूण चार, एकूण चार, आठ. निरीक्षण छान ठेवत चला, जा वारंवार सांगितलं. तसं या प्रत्येक आकृतीचं निरीक्षण करायचंय. निरीक्षण केल्यानंतर आपल्याला पृष्ठ किती आहे, शिरोबिंदू किती आहे आणि कडा किती आहे हे आपल्याला बघायचंय. दुसरी आकृती कशाची आहे? दुसरी आकृती समजून घ्या शंकूची आहे. कशाची आहे? शंकू. तिसरी कायची आहे? तिसरी आकृती कशाची आहे? पंचकोनी सूची आहे. ठीक आहे, ही आहे पंचकोनी, ही पंचकोनी सूचीची आकृती आहे. ठीक आहे, मग या पंच हिला पण किती पृष्ठ आहेत, किड्या. त्यानंतर पंचकोनी सूची. त्यानंतर षटकोनी सूची. या ठिकाणी षटकोनी सूची आहे. हा, षटकोनी सूची. याच्या किती बाजू आहेत, किती पृष्ठ आहेत, किती कडा आहेत, हे प्रत्येकाचं लिहायचंय. त्याच्यानंतरच काय आहे? षटकोनी चित्ती. हम्म षटकोनी षटकोनी जी आहे ती चित्ती आहे. ठीक आहे, षटकोनी चित्तीची आकृती आहे. त्याच्यानंतरची काय आहे? तर पंचकोनी चित्ती. त्याच्यानंतरची आहे पंचकोनी पंचकोनी चित्ती. ठीक आहे, या प्रत्येकाला आपल्याला काय काय बघायचंय? पृष्ठे बघायचे, शिरोबिंदू बघायचे, कडा बघायच्या. ठीक आहे, मग या ठिकाणी मग या वृत्तचितीला पृष्ठ किती असतील? मग किती पृष्ठ असतील निरीक्षण करा बरं तुम्ही, किती पृष्ठ असतील? बाह्य भाग किती असतील तिचे? हा, एक भाग असेल ते. हा जो बाय गोल किती भाग आहे? गोल एकच आहे. आणि तुम्ही असं जर खालचं वरचं तर त्याचं बूड राहील, ते त्याचं तळ राहील. लक्षात येत आहे का? तर आकृतीचे निरीक्षण करा. त्यानंतर मग याला पृष्ठ जर माणसाला यायला वृत्तचितीला पृष्ठ जर माणसाला तर एक आहे. शिरोबिंदू किती आहे? शिरोबिंदू आहे का तिला? टोक आहे का कुठं काही? टोक नाहीये तिला, टोक शून्य आहे. याला कुठं टोक आहे कुठं काही? हे गोल काढलेलं आहे, गोल, हे गोल आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे ना, गोल आहे. तुम्हाला तुम्हाला टोकासारखा बघा, गोल आहे. टोक वगैरे कुठं काय नाही तर टोक तुम्ही इथे धरू शकता, इथे धरू शकता, इथे धरू शकता, सगळं टोकच टोक आहे त्याला. गोलाला कुठं टोक आहे? ठीक आहे, सर्कल या या सर्कलला टोक कोणचं धरणार तुम्ही? कोणची बाजू टोक धरणार तुम्ही? नाही धरणार. आणि पुन्हा यालाच असं वरती होत गेलं पूर्ण तर नाही करू शकत. ओके, त्याच्यानंतर काय सांगितलं? कडा आहे. कडा किती हिला? कडा किती आहे? दोन कडा आहे. दोन वर्तुळाकार खालची आणि बाजू, या दोन कडा आलेल्या आहेत, हिला दोन कडा आहेत. ओके, त्याच्यानंतर शंकू आहेत. मग या शंकूला पुन्हा पृष्ठ किती आहे शंकूला? सांगा पृष्ठ किती आहे शंकूला? पृष्ठ वर्तुळाकार सपाट पृष्ठ किती आहे? हा, पृष्ठ एक झालं याला, पृष्ठ याचे जे एक पृष्ठ झालं. त्याच्यानंतर शिरोबिंदू किती त्याला?
एक.
हा शिरोबिंदू एक आहे. कडा किती त्याला? कडा किती आहे? एक कडा आहे याला. ओके, कडा एक आहे. त्याच्यानंतर पुढचं काय आहे? पुढचं काय आहे? पंचकोनी सूची. मग या पंचकोनी सूचीला निरीक्षण केलं तर किती पृष्ठे भरतील? पृष्ठ असतील याला सहा पृष्ठ असतील. त्याच्यानंतर शिरोबिंदू किती असतील? कागदाचा पंचकोन तयार केला तुम्हाला कडा भेटतील दहा.
तयार करा. मला तुम्ही कडा सांगणार, तुम्ही दहा कडा राहणार त्याला. त्याच्यानंतर षटकोनी सूचीमध्ये कडा किती असतील, या याच्यात कडा किती असतील या सांगा. याच्यात कडा किती असतील? कडा सात असेल, बघायचंय. शिरोबिंदू पण सात असतील, ठीक आहे, शिरोबिंदूही सात असेल आणि बारा त्याचे बारा त्याला कडा असतील, एक लक्षात ठेवा. बारा त्याला कडा असेल, याच चालू आहे, बारा त्याला कडा असेल. तुम्ही मला कोणी षटकोनी चितीला किती हे असतील, मग किती कडा असतील, किती पृष्ठे असतील? पृष्ठे पृष्ठे याला आहे आठ पृष्ठे आहे. बघा आठ पृष्ठे कसे कसे भरत असतात ते. बाग जर बघितलं असं एक दोन तीन चार पाच सहा सात हो आठ, बरं का. त्या आकृती समोर आले त्याला या ठिकाणी या ठिकाणी षटकोनी चित्ती ना आठ, त्याच्यानंतर बारा बारा त्याला काय असतील? शिरोबिंदू, त्याला बारा शिरोबिंदू असतील. ते बघायचे कसे येतात ते. बारा शिरोबिंदू असतील आणि अठरा त्याला कडा असतील. किती कडा असतील? अठरा त्याला कडा असतील, एक लक्षात ठेवा. पंचकोनीला या ठिकाणी पंचकोनीला सात पृष्ठे असतील, बघून घ्या किती पृष्ठे असतील, सात, सात पृष्ठे. त्याच्यानंतर त्याला कडा किती, शिरोबिंदू किती राहतील? शिरोबिंदू असतील त्याला तुम्ही जर बघितलं जसं याला दहा होते, याला दहा शिरोबिंदू असतील. बघा किती बिंदू असतील? दहा शिरोबिंदू. आणि या ठिकाणी जे आहेत तर पंधरा जे आहेत तर पंधरा त्याला काय असतील? कडा असतील. या दिलेल्या या गणितामध्ये आपण एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, तर सहाची या ठिकाणी तुम्हाला मी काय काय दिलंय की प्रत्येक आकृतीला पृष्ठ किती आहेत, शिरोबिंदू किती आहेत आणि कडा किती आहे. हे प्रॅक्टिकल मध्ये तुम्हाला करायचं. हे त्याला एवढे एवढे असतील, हे तुम्हाला मी त्याचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. त्यासाठी तुम्ही काय करणार आहे, पुठ्ठा घेणार आहे. जे चित्र पुठ्ठ्यावर तुम्हाला काढणं शक्य आहे, पुठ्ठे जोडून करा किंवा मग चित्र काढून ॲक्युरेट चित्र काढून या ठिकाणी चित्र जे आहे ते दिसतंय ते असं आहे, तर डायरेक्ट तिचं पुठ्ठ्यानंच तयार करा की सर हे आहे, हा पंचकोनी आहे, हा सप्तकोनी आहे, हा शंकू आहे, हा आता या शंकूला ही, या शंकूला हे पृष्ठ आहे, या शंकूला सर ही कडा आहे. या सगळ्या आकृत्या एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा आकृत्या तुम्हाला प्रॅक्टिकल मध्ये पुठ्ठे करून तयार करायचे आणि प्रत्येक आकृतीचं तुम्ही मला काय करायचंय, काय काय सांगायचंय त्याच्यावरच लिहायचंय. पृष्ठ, शिरोबिंदू आणि कडा किती किती आहे ते तुम्हाला मला द्यायचं आहे.
उद्या हेही काढून आणायचंय, तयार करून आणायचंय. छोटं छोटं आणा, मोठं आणा, कसं आणायचं ते आणा. आपला पुठ्ठा कोणता वापरायचा आहे? जुन्या वहीचा पुठ्ठे. लक्षात येईल? किंवा जाडा पुठ्ठा, कोणताही पुठ्ठा वापरा. फक्त तुम्ही मला त्यामध्ये काय दाखवायचंय, आकृती काढून त्यातनं पुठ्ठे म्हणजे पृष्ठे किती आहेत, शिरोबिंदू किती आहेत आणि कडा किती आहेत हे मला तुम्हाला सांगायचं आहे. ओके.